नमस्कार, मी सुनीता जाधव, Cooking Marathi Tadka या YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. मी आज परत एकदा एक नवीन आणि एकदम खास अशी रेसिपी घेऊन आली आहे, जे की आपण मटनची रेसिपी बनवणार आहे. तर त्यासाठीही मी अर्धा किलो मटन छान स्वच्छ असं धुवून पाणी निथळून घेतलेलं आहे. रेसिपी एकदम भारी होणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला तुम्ही आणखी सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा प्लीज आणि बेल आयकॉन पण दाबा, म्हणजे असेच तुम्हाला नवीन नवीन माझे दररोजचे दररोज व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील आणि अशाच गावाकडच्या पद्धतीने थोडेसे नव्या जुन्या पद्धतीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील, त्यासाठी बेल आयकॉन दाबा. तर चला आपण सुरुवात करू. तर सगळ्यात अगोदर आपण हे जे मटण आपण घेतलेलं आहे एकदम फ्रेश आहे बघा, छान असं धुवून घेतलेलं आहे. त्याला अगोदर हळद मीठ लावून घेऊ. हळद टाकून घेते. यानंतर टाकू आपण याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ. मटण शिजायला टाकायचे, त्यानुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. एक चमचा मी मीठ टाकलेला आहे. त्याला छान आपण आता मिक्स करून घेऊ हळद आणि मीठ, किंवा मग असं हाताने जरी लावून घेतलं तरी पण चालतंय. बऱ्याच जणाला हात लावायला आवडत नाही, जे खात नाहीत विशेष करून अशा महिला किंवा पुरुष, परंतु घरामध्ये ना करायचं म्हटल्यानंतर असं हाताने केलेलं त्याची चव वेगळीच असते. ते अशा पद्धतीनं आपण हळद मीठ लावून घेऊ. आणि आपली आज खास रेसिपी म्हणजे मटण मेथी आहे. तर मेथीमध्ये करायचंय, त्यामुळे आपण जास्त करून याचे हड्डीचं पीस घेतलेलं नाहीत, फक्त मांडीचं घेतलेलं आहे. तर हे दोन फक्त नळ्या घेतलेल्या आहेत, बाकीचं सगळं हे आपलं मांसच आहे, मटण आहे. तर आता ह्याला हळद मीठ लावलंय, तर आता शिजायला टाकायचं आहे आपल्याला. तर फोडणीची तयारी करू. तर कुकरमध्ये आपण मटण शिजवून घेणार आहे. तर हे 2 पळी तेल टाकलेलं आहे. तर आता तेल छान कडकडीत गरम झालं की हा एक मध्यम आकाराचा कांदा असा जाडसरच आपण कापून घेतलाय, तो टाकून घेऊ. आणि चांगलं याला आपल्याला सोनेरी कलरवर परतून घ्यायचंय. 1-2 मिनिटाचा वेळ लागतो आपल्याला, परंतु काय हरकत नाही. कांदा आता छान परतून झालाय. यानंतर टाकून घेऊ आपण एक मध्यम आकाराचा गावरान टोमॅटो घेतलाय, हा टाकून घेऊ. हा पण असा मोठा मोठा कापून घेतलेला आहे. यालाही चांगलं 2 मिनिट परतून घ्यायचे. तर 2 मिनिट झाले, टोमॅटो पण नरम झालेले आहेत. आता या वेळेला आपण याच्यामध्ये टाकून घेऊ हे हळद मीठ लावलेलं मटण टाकू.
आणि छान फुल गॅसवर आपल्याला याला 5 ते 7 मिनिट चांगलं परतून घ्यायचंय. म्हणजे याला चांगलं ह्याच्या अंगचं पाणी सुटलं पाहिजे, झाकण लावायचं नाही, परतून घ्यायचं छान. तर आपलं मटण परततंय तोपर्यंत आपण आलं आणि लसूण आपण ठेचून घेणार आहे. तर हे मी लसणाची पूर्ण 1.5 गड्डी अशी सोलून घेतलेली आहे आणि नंतर आल्याचा 1.5 इंच तुकडा घेतलेला आहे, असा काढून साल काढून त्याचं बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. हे आपण ठेचणार आहे, एकदम बारीक करायचं नाही आपल्याला, थोडंसं जरा ह्याच्यामध्ये मीठ टाकायचंय वाटण्यासाठी, थोडंसं म्हणजे पटकन वाटलं जातं. हे एक महत्वाची टीप आहे. कधी पण उकळामध्ये कोणतंही काही मिरची म्हणा किंवा काही तुम्ही कुटत असाल त्यावेळेस थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे लवकर वाटलं जातं. हे अशा पद्धतीनं आपण जाडसर असं कुटून घेतलेलं आहे. हे बघा, हे असं थोडंसं जाडसरच आपल्याला कुटून घ्यायचंय. इकडे बघा मटणला पण छान आता असं अंगचं पाणी झालेलं आहे. कंटिन्यू ह्याला ढवळत राहायचं, खालीवर खालीवर करत राहायचं. मी हे कुटत कुटत पूर्ण असं मिक्स करत होते. तर आता याच्यामध्ये काय करणार आहे आपण, थोडंसं आल्या लसणाची पेस्ट बाजूला ठेवणार आहे आणि बाकीची ही टाकून देणार आहे याच्यामध्ये आणि छान मिक्स करून घेऊ याला. नंतर आपण याच्यामध्ये टाकू थोडीशी कोथिंबीर टाकू आणि परत छान मिक्स करून घ्यायचे. ही प्रोसेस एकदम महत्वाची आहे बरं का. म्हणजे आपलं एकतर मटणला जो थोडासा वास येतो तो वास पण येत नाही आणि छान एकदम टेस्टी एकदम मटण आपलं होतं. तर आता छान मिक्स केल्यानंतर गॅस कमी करायचा आहे आणि याच्यावरती आपल्याला गरम पाणी 1 ते 1.5 ग्लास आपल्याला गरम पाणी ठेवायचंय. तर हे आपलं पाणी आता गरम झालेलं आहे, तर हे आपण टाकून घेऊ याच्यात आणि छान असं मिक्स करून घ्यायचं.
आणि आता कुकरचं झाकण लावून 4 शिट्ट्या करून घेऊ आपण याला. तर आपल्या कुकरच्या शिट्ट्या होत्या तोपर्यंत आपण हे 5-6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि थोडीशी कोथिंबीर घेतली. तर ती आपण खलबत्त्यामध्ये त्याला हे ठेचून घेणार आहे. तर असे तुकडे करून घेते बारीक बारीक, म्हणजे वाटायला चांगले म्हणजे सोपं पडतं. नंतर याच्यामध्ये टाकू आपण लसणाच्या पाकळ्या टाकायच्या एक 8-10. लसणाच्या पाकळ्यानंतर कोथिंबीर टाकायची आणि कोथिंबीर नंतर थोडंसं मीठ टाकायचं आणि आपण ह्याला पण ओबडधोबड एकदम ठेसून घेणार आहे. हे अशा पद्धतीनं आपण जाडसर असं ठेसून घेतलेली आहे हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर. आपण आज मिक्सरचा बिलकुल पण वापर नाही केलेला, तर हा ठेचा आपला असा जाडसर तयार केलाय बघा. यानंतर आपण ही एक मोठी परात घेतलेली आहे. याच्यामध्ये आपण ही जी मेथी आहे ही आपण मेथी स्वच्छ धुवून घेतली. अर्धा किलो मटण आहे तर अर्धा किलोच मेथी घेतली, म्हणजे 2 जुडी मेथी आहे आपली. तर आता याच्यामध्ये आपण जो ठेचा वाटून घेतला होता ना तो टाकायचा. हे अशा पद्धतीनं मेथीच्या भाजीमध्ये आपण टाकून घ्यायचा आहे. सगळीकडे असा पसरून टाकायचा आहे. आणि हे जे आहे मेथी कोवळ्या काड्यासहित घेतलेली आहे. तर आता हे पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि ही भाजी आपल्याला अशी तोडून घ्यायची आहे, पूर्ण अशी चोळून एकदम न कापतात अशी आपल्याला चुरगळून घ्यायची. हे अशा पद्धतीनं पूर्ण तिखट लावायचं आणि ह्याला बारीक बारीक करून पण घ्यायचं. तर आपण सगळी भाजी आता ही अशी करून घेणार आहे. बघा आता ही पूर्ण भाजी मी अशी चांगली चोळून घेतली आहे, सगळं ह्याला तिखट मीठ सगळं लागलेलं आहे. तर आता ही करण्यासाठी रेडी आहे. कुकर पण आपलं झालेलं आहे बघा, छान एकदम मटण आपलं शिजलेलं आहे.
तर आता बघू शिजले. हे बघा, सहज तुटलं जाते. हे अशा पद्धतीनं शिजलेलं आहे. तर कढईमध्ये आपण 2 चमचे 2 पळी तेल टाकलेलं आहे. जे आपली कॅटलीमध्ये असते ना ती 2 चमचे टाकलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्याला एकदम थोडासा अर्धा कांदा आपल्याला त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आणि फक्त 1 मिनिटभर आपल्याला याच्यात परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. थोडासा आपल्याला हा कांदा नरम होऊ द्यायचा. तर आता कांदा चांगला मऊ झाल्यानंतर हे जे आपण भाजी चोळून घेतली होती ते टाकून घेऊ आणि 2 मिनिट आपण ह्याला परतून घेणार आहोत. आता छान परतून झालंय, भाजी पण आपली थोडीशी कमी झालेली आहे. आता या वेळेला आपण टाकून घेऊ याच्यामध्ये मटण टाकायचंय. तर रस्सा आपल्याला टाकायचा नाही, फक्त हे मटणचे पीस टाकायचे आहे. थोडंसं आलं तरी काय हरकत नाही पाणी, कारण आपल्याला सुकी करायची आहे ना मेथी, त्याच्यामुळे आपण पाणी जास्त याच्यामध्ये येऊ देणार नाही. आणि हा जो आणि पाणी आहे याच्यामध्ये आपण थोडंसं तिखट करणार आहे. तर हे सगळं मटण मी काढून घेतलंय, मिक्स करून घेऊ. एकदम मस्त सुगंध सुटलाय बघा. आणि छान असं याला लसूण, मीठ, नंतर हिरवी मिरची, कोथिंबीर टाकल्यामुळे ना तर आणखीनच अशी टेस्ट होते ही भाजी, कारण याच्यामध्ये आपण चोळून घेतलेला आहे, तेलामध्ये वगैरे टाकलं नाही काय नाही. आणि आता गॅस आपल्याला करायचा आहे फुल आणि छान ह्याला एक 5 मिनिट आपल्याला शिजू द्यायचंय. थोडं 2 मिनिट झाल्यानंतर याच्यामध्ये आपण टाकू थोडासा किचन किंग मसाला टाकणार आहे आणि छान मिक्स करायचंय. आणि आता ह्याला बघा पाणी होतं का काहीतरी, तर आमच्या पाणी याला एवढं सुटलेलं आहे. तर हे फुल गॅसवर आपल्याला आटवून घ्यायचंय पाणी. सुकी झाली की मग संपलं आपलं. ही मेथीची भाजी खाण्यासाठी आपली तयार आहे. एकदा तो तुम्ही अशा पद्धतीने करून बघा, एकदम मस्त होते, काही जास्त सामान लागत नाही काय नाही. तर आपण आता ह्याच्यातलं पाणी आटू देऊ.
पाणी आटलंय बघा आता, हे बघा फक्त थोडंसं खाली राहिलेलं आहे. तर ते आता आपण गॅस बंद जरी केला तरी पण हे आपलं शिजतच राहतं आणि आटतं पाणी. तर आता आपण गॅस करून देऊ बंद आणि थोडासा रस्सा करून घेऊ. तर रश्श्यासाठी आपण तेल टाकून घेऊ. 2 पळी तेल टाकले. तेल गरम झालं की हे थोडंसं आलं लसूण ठेचलेलं मी ठेवलं होतं ते टाकून घेऊ आपण आणि छान तेलामध्ये परतून घ्यायचे, थोडा कच्चेपणा जाईपर्यंत. नंतर आपण हा छोटा एक कांदा बारीक कापून घेतला तो पण टाकून घ्यायचा आहे आणि सोनेरी कलरवर त्याला परतून घेऊ. तर यानंतर आपण आता याच्यामध्ये टाकू आमच्या चॅनलचं खास असं ताजं बनवलेलं हे काळा मसाला आहे, हा 1 चमचा टाकायचा आहे आणि नंतर काळं तिखट 1 चमचा टाकायचा आहे. हे आम्ही घरगुती मसाले घरी बनवतो, खास मराठवाड्याची खासियत. मिरच्या आणून कुटून ऑर्डर आल्यानंतर मी देते. तुम्हाला जर ऑर्डर करायचा असेल तर स्क्रीनवरती मी नंबर देणार आहे, त्या नंबरवरती तुम्ही ऑर्डर करू शकता. एकदम छान, एकदम टेस्ट आमच्या मराठवाड्याची खास काळं तिखट जे म्हणतात आणि काळा मसाला, तो एकदा तुम्ही बघा टेस्ट करून. तर आता हे छान परतून घेतल्यानंतर आपण याच्यामध्ये टाकू ते जे आळणी पाणी होतं ते टाकून घेऊ. तर आता रश्श्यालाही छान आपल्या उकळी आली आहे बघा, मस्त कट बघा किती छान. हीच तर आमच्या मसाल्यांची खासियत आहे. एकदम नॅचरल पद्धतीनं आणि शुद्ध पद्धतीनं आपण मसाला बनवतो. तर आता उकळी आल्यानंतर गॅस बंद करून द्यायचा आहे आणि वरतून कोथिंबीर टाकून घेऊ. आणि आता तुम्हाला मी ताट करून दाखवते आहे की नाही एकदम भन्नाट रेसिपी. हे अशा पद्धतीनं आपली मस्तपैकी एकदम मटण मेथी आणि हा झणझणीत असा रस्सा तयार झालेला आहे. तर मंडळी कसा वाटला तुम्हाला माझा हा रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन पण दाबा. Thank you.
Date, time, language, keyboard.